व्यवस्थित आणि देशाची लोकशाही टिकवण्याच्यासाठी कष्ट करायला तयार असलेले तुम्ही बंद बघितले आजचा हा मोर्चा मला काही जुन्या गोष्टी याचं अडचण करून देतो मला एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी या काळात महाविद्यालयामध्ये शिकत असताना संयुक्त महाराष्ट्रात प्रशास असे मोर्चे निघायचे आणि काळा घोला आणि ससाव परिसर तिचे मावसे एक प्रकारचा इतिहास निर्माण करावे हे मोर्चे होते आणि त्यानंतर आज तुम्ही सगळ्यांनी जी जबरदस्त एकजूट दाखवली त्यातून संयुक्त महाराष्ट्र याची जी चळवळ होती त्याची आठवण होती आज एक महाराष्ट्र विषय आपण आजार घेतो आपण स्वतःसाठी काही वागत नाही आपण एवढंच म्हणतो लोकशाहीमध्ये संविधानानं जो अधिकार तुम्हा आम्हाला दिला त्याचं जसन करणं याची आज वेळ आली आपण बघितलं निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये विशेषतः विधानसभेच्या निवडणुक जे सकाळ झाली झाले त्यामुळं सामान्य माणसात संसदीय लोकशाही याचा विश्वास याला धक्का बस आज अनेक ठिकाणी लोक अस्वस्थ आहेत असं या ठिकाणी उत्सव जाणतं सोलापूर तिच्या आमदारांनी त्यांचा अनुभव किंवा सगळ्यांच्या समोर सांगितला त्याचं खर्च होत की सत्तेचा गैरवापर सात त्याला के केला आणि याला तोंड द्यावं लागेल राजकीय मध्ये असू शकतात मध्ये संघर्चा असू शकतो पण या सगळ्या गोष्टी विसरून आम्हाला एक व्हावं लागेल आणि या देशाचा मतांचा अधिकार लोकशाहीचा हा अधिकार हा दर्शन करणं हेच आमचं कर्तव्य आहे हा दृष्टिकोन ठेवून आपण आज या ठिकाणी निर्धार केला होईल काही ठिकाणी काही लोकांनी तक्रारी केल्या काही ठिकाणी सांगण्यात आलं की बनावट आधार कार्ड हे मिळत माहिती कलेक्टरला सांगितलं सिद्ध करून द्या आवान आल दाखवी हे दाखणु हा आरो सिंध जुना दाख़िल खोसे आहे साम सिध करणा फैसर कुल तुन्हे दाख़िल हा अर्थ हे शासन या सगळ्याला संरक्षण दिसतं पाव करत आणि त्यामुळं तुमची माझी ही जबाबदारी आहे काही करा पण आम्ही हा मत्सदानाची करून काढणारी चोरी आहे ती चोरी आम्ही थांबवणार आज या ठिकाणी इथून जाताना आपला आज निकाल घ्यायचा आहे आम्ही अनेक पक्ष पक्षात आहोत विचारधारा वेगळी आहे कधी मजबूती असतात पण आज देशाची संसदीय लोकशाही ही शिकवायची असते मसाचा अधिकार हा शिकवायचा असते तर तुम्हाला मला एक व्हावं लागेल मी तुम्हाला खात्री खात्री देतो आज व्यासपीठावर असलेले सगळे नेते आणि सरकारी या सगळ्यांच्या वतीनं आम्ही असा निकाल घेतला काय फरची किंमत देऊ पण ही आणि या देशाचे लोकशाही चिकन कशी याची खबरदारी घेऊ एवढंच 야세까지 산소